नमस्कार सर्व यूट्यूबकरांना, कसे आहात सगळे? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये. आणि तुमचं स्वागत करता करता बघा माझी चपातीही करपायला आली होती. पण असो, बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग शूट करते आहे आणि 15 ते 20 दिवसांचा गॅप झाला आहे मला वाटते. आणि इतक्या गॅपनंतर कुठून सुरुवात करू, कशी सुरुवात करू हाच विचार सुरू होता. तर असो, बघा चहा झालेली आहे आणि या सगळेजण चहा पिण्यासाठी, कसं चहा पिला तर माणसात थोडी एनर्जी येते काम करण्याची, म्हणून चहा काही सुटत नाही. आता सगळे कामं सकाळची पेंडिंग होती, ती कामे करून घेतली आणि मला आज ना लड्डूचं फोटोशूट करायचं होतं. आणि बघा त्याचं नाव घेतलं आणि तो मला भेटायला आला. लड्डू हा इतकं गोड दिसत होता ना, म्हणून त्याला तुम्हाला दाखवण्यासाठी आणलं होतं. बघा कसं गोड हसतंय माझं पिल्लू. आणि ना ह्याची एवढी मस्ती वाढली आहे ना, असं उभा राहायला लागला आहे काही पण धरून आणि बसतो, बसल्या बसल्याच पडतो, खूपच मस्ती करतोय. आणि बघा आता ह्याला ना मी फोन जवळ धरलं होतं आणि हा फोन पकडायला बघत होता, म्हणून म्हटलं चला आता याला इथं जास्त वेळ ठेवणं सेफ नाही आहे. काय पटकन त्याला झोपवलं आणि मी लागले बाकीच्या कामासाठी. आणि झोपताना बघा हा किती शांत दिसतो, पण जसं दिसतं तसं नसतं. हा तर एवढा आगाऊ मुलगा झाला आहे ना, मग काय त्याची तयारी सुरू केली. त्याला कृष्ण बनवायचं होतं, तर त्यासाठी त्याला धोती वगैरे घालत होते. त्यातही त्याची मस्ती सुरू होती, म्हणून त्याला मी माझं क्लचर हातामध्ये दिलं. तेव्हा कुठे तो त्याच्यात बिझी झाला आणि मला आवरू देऊ लागला. आणि एवढा नटखट कान्हा झाला आहे हा, खरंच हा कृष्णासारखाच नटखट आहे, फारच मस्तीखोर झाला आहे. आणि ना जन्माष्टमी होऊन गेली आहे तरीही त्याचा आत्ता फोटोशूट करते आहे, कारण की ना आमच्या आईंना खूपच बरं नव्हतं. त्यांना 8 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यांना ना फारच शुगर वाढली होती त्यांची आणि त्यामुळेच त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं पटकन लवकरात लवकर तुम्ही ॲडमिट करून घ्या, नाहीतर त्यांना शुगरचा अटॅकही येऊ शकतो किंवा पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो. त्यामुळे मग आम्हाला ऑप्शन नव्हता आणि आम्ही त्यांना ॲडमिट करून टाकलं. पण आता त्या बऱ्या आहेत, खूप छान त्यांची तब्येतही झालेली आहे, त्यामुळे आता काही टेन्शन घेण्यासारखं कारण नाही आहे. आणि ह्याच गडबडीमध्ये माझे ब्लॉग बनवणंही मी थोडे स्टॉप केले होते. आणि नंतर कसं हॉस्पिटलचं काम असलं की नातेवाईक वगैरे भेटायला येणारे असं, त्यामुळे माझं काही एवढं जमतच नव्हतं ब्लॉग वगैरे करायला. आणि ह्या लड्डू गोपालला मी झोपवून त्याला छान असं गंध वगैरे लावून घेतला होता. बघा किती शांतपणे झोपला होता आणि त्याला खाली टाकलं की लगेच उठायचा प्रयत्न सुरू होता. पण मी त्याला झोपवून ही सगळी तयारी केली फोटोज काढण्यासाठी आणि तेवढ्यात तो लगेच उठून बसला. आणि ते उठला, डोळे चोळत होता, तितक्यातच आमची लाईट गेली. म्हटलं आता लगेच फोटोशूट करून घ्यावं, तर तेवढ्यात लाईटही चालली गेली.
मग काय, थोडा वेळ थांबावं लागलं, लाईट आली आणि लड्डूही छान फ्रेश झाला होता. त्यामुळे मग म्हटलं आता ह्याचं फोटोशूट करा. आणि आमचा लड्डू बासुरी वाजवणं कमी आणि खाणं जास्त सुरू होतं. इथे बघा किती क्यूट डान्स करते. बिना म्युझिकचा आमचा डान्स सुरू होता हा, म्हणून थोडा कन्फ्युजनवाला डान्स आहे हा. आणि मग त्याचा फोटोज वगैरे घरीही काढले आणि मग फोटो स्टुडिओमध्ये नेऊनसुद्धा त्याचे फोटोज काढले. तर असा माझा हा व्लॉग होता. आणि ते फोटो स्टुडिओमधून आल्यानंतर ना मी त्याची नजर काढली. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.